खिरे साहेब, तुमचेच धन्यवाद मानले पाहिजे. आम्ही साप पाहिल्यावर खूप घाबरतो, पण आता तुमची डेअरिंग पाहून आम्हाला भीती वाटत नाही. आता आम्ही लक्ष तरी ठेवायचं काम करतो. Very thank you very much Khire साहेब.
धन्यवाद मामा. तर मित्रांनो, इथं आपण एक गोडाऊनला आलो होतो. इथं साप बघितला होता कामगारांनी. इथं पोऱ्याचा गोडाऊन आहे इथं. तर इथं विषारी वर्गातला नाग जातीला साप आहे. आपण बराचसा सामान साईडला गेलेला आहे, तर आता बघू आपण. एक मिनिट
मनी बना, इससे बना, इससे. अरे यार छोड़.
नाही, एक ही मोबाईल को ना आडा पकड़ा, आडवा पकड़ा.
नाही का, नाही का, नाही का.
देखिए वो.
हाँ, स्लो स्लो. हाँ
हाँ है, उधर है, उधर.
ये इधर लास्ट में ये उसको, इसको ये लो, ये लो, ये उसको हल्का हल्का सा लो.
थांबा थांबा, रोको रोको रोको.
कोबरा है.
हां, धरा देखून.
हाँ कोबरा है, मालूम है, देखते उधर ही नीचे नीचे बैठा
सर, आपण
उंदीर आप उसका उंदीर किधर
है. नहीं अभी दिख नहीं.
बाहेर घ्या.
खाली त्या त्या पुढे खाली आहे कधी.
बोट नका
उसी के नीचे है.
घाबरू नका, घाबरू नका, काही नाही करीत.
साला
चुवा खाय, उंदीर खाल्लेला आहे.
त्यांनी एकदा पाहिलं का धरणार, टीव्हीच्या मध्ये नाही जाणार.
फूका था, फूका था.
हा हा हा, काही घाबरू नका, घाबरू नका. व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढा.
आडवाच राहू दे
हम्म.
नाग आहे, कोबरा आहे.
कुछ तो खाया ना उसने.
खाल्लेलं आहे.
हाँ, चूहा था.
उलटी कर. मित्रांनो, ज्यावेळेस नागाला धोक्याचं चिन्ह वाटतं त्यावेळेस तो असा फणा काढत असतो. तो काढ. त्याने उंदीर खाल्लेला आहे वाटतं गोडाऊन मधला.
बाटली काढली की?
आता काढू राहिला वाटतं ना.
तर उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, तर गारव्यासाठी या घराच्या आजूबाजूला व गोडाऊनमध्ये येत असतो उंदराच्या पाठीमागं. मामामुळे एक नाग जातीच्या सापाला जीवदान भेटलं. मामा हरप म्हणजे आमच्या निघोज निमगाव परिसरात कधी पण त्यांच्या कामाच्या ठिकाणी कुठं पण साप आढळले तर मामा मला जरूर फोन करतात. मामामुळं बऱ्याचशा सापांना माझ्याबरोबर जीवदान भेटतं. मामाचे खूप खूप धन्यवाद. मामाच्या लेबरांनी लक्ष ठेवून राहिले ते गोडाऊनमध्ये. तो विषारी वर्गातल्या नाग जातीच्या सापाला पण सुखरूपरीतीने पकडलेलं आहे. काही वेळा त्याला निसर्गाच्या स्वाधीन करून. मामाचे परत एकदा खूप खूप धन्यवाद. मामामुळे आज एका नाग जातीच्या सापाला जीवदान भेटलेलं आहे मित्रांनो. ठीक. तर मित्रांनो, वाळकीमध्ये आलेलो आहे.
अगं पाणी दे.
आपले मित्र आहे, त्यांनी फोन केलेला आहे. इथं साप आहे. तर काही गडबडीतच येलो होतं आपण भारत मामांच्या इथं. भारत मामा मग त्यांच्या इथं एक रेस्क्यू केला होता कोबरा. आता इथं पण एक कोबरा आहे वाटतं.
बऱ्याचशा दिवसापासून साप अटकेला असेल तिथं काठी थोडी काढलेला, काठीमध्ये अडकेला आहे.
ते आता लय फुसकन ते. काय नाही ते. शांत होता म्हणून.
ठीक आहे, नाग आहे मित्रांनो, बघू शकता अटकलेला आहे तिथं. त्यांचा व्हिडिओ
तो चमराटला म्हणून.
अजून त्यामध्ये फाटीमध्ये ना
ते आत गेले त्याच्यामध्ये.
हवा पाना, हवा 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 पाना किती फुसकत
मागवे साहेब.
अय शांत
हा
इकडे इकडे.
इकडं
बास ना म्हणा भाऊ.
हो, इकडे इकडे गाड्या.
मग का नाही
ते
भयानक रीतीने पकडलेलं आहे मित्रांनो. कॅच हुकला पाका त्याने, आपण त्याला सोडवायचा प्रयत्न करतोय, तो किती चावायचा प्रयत्न करतोय बघा.
कोणता आहे भाऊ ह्यो?
ते पाहिला का?
म्हणजे ज्याला दिसन त्याला तो अटॅक करतोय.
हा.
तर त्याला विष
फुसफुस
कोणता आहे ह्यो?
लागलेलं.
फुसफुस कराल तो.
हा कोबरा आहे विषारी वर्गातला.
ते लय काय ते वेगळा आहे तो, लय लांब यो लांबट तो.
आपल्याला तिकून त्याच्या ते बोरीमध्ये अटकलेला आहे.
नाही ह्यो घरा पुढं होता ना.
नाही, तो लांबट आहे. तो याच्यापेक्षा लांबट आहे.
हे काढा, हे सोडा ना आपलं.
हाताला हाताला वळलंय.
त्या तोडायला घ्या काहीतरी आहे का तर सोन्या?
कुरड आहे ना सोन्या?
कुरड मी आवरेल.
ही कुरड घे भाऊ. कुरड आहे ती हे.
मित्रांनो थांबा थांबा,
ते अवघड काम हे भाऊ.
हो हो, लय त्याला जखम होऊ राहिली.
बावडे हो.
इथं गेलं मारू की डायरेक्ट.
हे जखम. हा तिथंच मारा लागला.
जखम गुतला राहतो त्याच्यात.
नाही नाही, साईडला मारा ना.
थोडा थोडा जळण तो पुढे.
थांबा थांबा थांबा, नाही बस ना तो बस.
बरं निघतो तर बसायचं बघा ना.
नाही नाही, तो
अरे जखम होईल बाबा. नाही नाही होणार. हे थांबा, हे हुका नाही ना, एक मिनिट.
माग निघेल बरं का.
ठीक आहे, त्याला ते ना
ए हे जर
हुकाने काढा.
बोरटीची फाटी तिकडे वाडा.
एक एक काम कर
काडकी लाकडाची.
नाही अण्णा वर.
भैया आपले.
हा हा,
नाही,
आला बाहेर, बाहेर आला.
ते काय मागं दाबून धरा.
बाहेर बाहेर आलो,
तुम्ही बाहेर ती पाठी वाढा ना.
ए ते दाबून धरा.
स्टिंग दे, ते काढी दे त्यांच्या.
का आता वाढले पळाल बरं का तो.
बाहेर आलो बघा होतो.
ये एक काम करा ना.
सागर तू माग होय, थांब.
तुम्ही मागवा.
तो सरकलेला आहे, सरकला निम्मा सरकलेला आहे बाबा नीट.
तो तोंडात उघडायचे ते निघणार नाही ना. निघला निघला निघला.
दोन
परत तिकडे चालला तो.
काठी वाडा तिकडे तुम्ही.
तुम्ही ना बोरटी फाटी म्हणून
त्याच्यामुळेच तो हे करतो.
घ्या वडून, घ्या वडून, वाडा तुम्ही पाहुणे, घ्या वडून तिला.
मित्रांनो आपण त्याला पकडलेला आहे, बघू शकतात एकदम big size
हा ना, मला काय मोठा
काठी वय फडका असल्यामुळे त्या फडक्याला फडका असल्यामुळे त्या अटकल्या गेला त्या फाटीमध्ये.
थांबा, बाकीचे बोल नका, बोल नका, थांबा.
आता स्वतःहून बरणीमध्ये जायचा प्रयत्न करतोय त्या.
वडाला बाहेर त्याला.
बाहेर येऊ राहिलं परत.
आपण त्याला बरणीमध्ये व्यवस्थित लॉक करू.
काय?
कडक जागा घ्यावं लागेल. ही मातीची जागा आहे ना,
तिकडे घ्या ना रोडवर.
त्या तिकडे घ्या.
जागा नाही, हे घ्या. बरणी. मित्रांनो, आपण त्याला साईडला घेऊ मोकळ्या पटांगणात. मातीची जागा आहे. जखम नाही झाली. नाही, जखम नाही ते. कातणी तो आहे ना, कातणी वेळ वाटतं.
कातणीवर.
कातणी वाल्याला आहे.
एवढा उंच उभा राहायचा.
आणि वर्षातून 2-3 वेळेस आहे ना साप आहे ना, साप आहे ना आपल्या अंगावरली काती चेक करतात.
मांजर अशी करायची, तो फास करायचा असं एवढा उंच पाहिजे पुढे हलतो तो.
काय
किती फुटाचा आहे?
5, 1 4.5 5 फुटात.
त्यो
जागा कुठे आहे?
हे इकडे त्या गाडीच्या पाठीमागे पाय.
त्या तिकडे घ्या.
तो पळत झोपवर होता, तो आवाजाला उठलो तो. काठी आणायला जात होतो, गेला असं लगेच निघून. मग मारलंच नाही तो.
प्युअर नाग आहे का?
मग प्युअर.
प्युअर नाग आहे तो.
मागं वारी भावडं.
आला येईल, जात आहे
हा.
जात आहे की.
ज्यावेळेस नागाला धोक्याचं चिन्ह वाटतं, एकच साप आहे का तो फाना काढू शकतो. बघू शकता कशा प्रकारे फाना काढलेला आहे. विहिरीमध्ये पडेल असेल.
लय दिवसाचा वाटतो.
लय दिवसाचा का?
महिना दीड महिन्यापासून.
महिना दीड महिन्यापासून का?
हा.
मग तुम्ही त्यावेळेसच कॉल केला असता, आपण त्यावेळेसच बाहेर काढला असता.
पाण्यामधून.
पाण्यातून काढला
तो पाणी, हा, मग पाण्यातून पण बाहेर काढतो.
हा ना.
आता हाच होता का ते?
नाही नाही.
तुम्ही त्यावेळेस दीड महिन्यापूर्वी पण मला त्यांनी आता मागाशी फोन केला, आंघोळच करत होतो, परत एका ठिकाणी नाग पकडला गेला.
महिना दीड महिन्यापासून. आम्हाला वाटलं दामिनी ती.
तो लय मोठा आहे.
नाही.
दामिना आहे ना मोठी.
हा, याच्यापेक्षा मोठा आहे तो.
नाही नाही.
नाही नाही.
ते जाळी त्याला वल पाडावं लागेल ना.
पाडेल सगळं तयार त्यांचं.
जातो का बांधतो.
बसल का?
वीस कोटी आणि फिरवा.
नाही नाही. त्यांना काय करतो?
मोठा आहे तो.
आहे का घरी?
पाहिजे ना.
सासरवाडी त्यांची लांब चक्कर म्हणजे.
आमच्या मामाच्या गावची.
ते तेच म्हणले मग.
याच्यापेक्षा ह्यो मोठा आहे, छोट्या बरणीत गेला ना, छोट्या नाग त्या बरणीमध्ये अशी मोठी बरणी देईल त्यांनी.
नाही, तो मोठा आहे.
ह्यो मोठा आहे, तो छोटा आहे.
तो काय?
तो नागाची.
तुम्हाला म्हणून याच्यापेक्षा मोठा आहे.
पिशीतलं.
नाही नाही,
पिशीमध्ये ना मोठी
त्यांच्या पिशीत आता नाग आहे बावळ्या. त्यांच्या पिशीत आता नाग आहे.
साधा पळतो का?
काय दाखव याला, काय पाय बागा.
तो जखमी झालेला आहे बरं का?
नाही, जखम नाही एवढी त्याला.
नाही ना?
जखम नाही, ते
काटणी त्याला.
हे बरं आहे, फोन पाहिजेच माणसाकडे बरं का. माझ्याकडे पहिला होता जुन्या डायला.
सागरे काय नव्हतं. आम्ही मोटरसायकलीवर होतो दोघ जण.
सुखरूपरीत्याने एका नागाला व्यवस्थितपणे बाहेर काढलेले आपले मित्र आहे इथं वाळकी गावामध्ये परिसरामध्ये कधी साप निघले तर हे फोन करत असतात.
गाडी कोणची घेऊन जायची?
त्यांना आजच कळलं का नाग आहे, ते पण झोपेतून उठून आलेले. मी त्यावेळेस मला त्यांनी फोन केला तेव्हा आंघोळ करत होतो.
हा बापू
तर तिथून एका मागे एक दोन फोन आले, एक भारत मामाची, तर पण आपण एक नागच पकडला गोडाऊनमध्ये.
पाच
इथं पण एरियातून त्यांनी वरती काढलं. तोपर्यंत थोडी प्रोसिजर त्यांनी केली ती, आणि त्यांनी फाटी टाकून ठेवले होते अगोदर 1.5-1 महिन्यापासून.
बोरोटी.
बोरटीची टाकले होते. तुम्ही शेतकरी ना, ते टाकले होते पण सापासाठी, पण मग त्याला फडका असल्यामुळे त्या अटकून बसला तो फासामध्ये.
हा, आपली.
त्याला पण कोणती प्रकारची इजा नाही झालेली, पण त्याच्या आता स्किन आहे. साप दर 6 वर्षातून 2-3 वेळेस आहे ना त्याच्या अंगावरली कातीन काढत राहतो. आता काती कातणी होतो.
त्याला कातीन तशीच वर्षातून 3 वेळेस काढतो. कातीन तशी.
तर जर का मित्रांनो आपल्या तुमच्या परिसरात कुठं पण साप आढळलं तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा.
इकडून खाली का?
हा एक जय कुलस्वामी तुळजा भवानी माते नमो नमः. ओके. तर मित्रांनो आज आपण आलेलो आहेत, माझे वर्गमित्र आहे तर प्रीतम जमदडे. बघितलं बघितलं बघा सापाला बघितलं, बिनविषारी साप आहे, बघितलं बघितलं. तर मित्रांनो बघू शकतात आपण इथं रानच्या वस्तीला आलेलो आहेत. आपले वर्गमित्र आहे प्रीतम झगडे. तर त्यांनी फोन केला होता 5-10 मिनटापूर्वी. त्यावेळेस आपण रिलायन्स पंपावर होतो. तर इथं साप बघू शकतात कसा घराच्या बाहेर आलेला आहे एकूण बाहेरच्या बाजूने. तर सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, तर साप आपल्या घराच्या आजूबाजूला येत असतो गारव्यासाठी. तुम्ही बघू शकता साप कसा बसलेला आहे इथं, एकदम big size rat snake, मराठीमध्ये धामण जातीचा, इंग्लिशमध्ये रॅट स्नेक. तर सर्वजण ते बघिततात, तर त्याला आपण बाहेर काढू. त्या सापाला आपण व्यवस्थितपणे पकडू आता. हो कशा प्रकारे बसलेला आहे, धरलेला आहे. रेड चालू ना, बघू शकता धामण जातीला साप एकदम big size आहे. उंदराच्या पाठोपाठ आला असावा. आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, तर उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात साप.
अरे मध्ये गेली काय? मध्ये चालली काय?
काढून
वरती चालली काय ती?
मोकळेच.
मोकळे ते.
चालेल. बॅगमध्ये आपण पॅक करू. बॅग सेट केली होती. आपल्याला दुसऱ्या ठिकाणी रेस्क्यू कॉल आलेला आहे. तिथं चावूस करतील ती. ॲग्रेसिव्ह झालेली व्यवस्थित एक पकडलेली. तर काही वेळात तिला आपण पर्यावरणामध्ये सोडून देऊ. अजून एका ठिकाणी आपल्याला कोकण ठामला जायचं आहे. मोबाईल कोकण ठाम एरियामध्ये जायचं, आपल्याला रेस्क्यू आहे. बाकीच्या व्हिडिओमध्ये नंतर माहिती घ्या. दोन्ही साप आपण निसर्गमुक्त केलेले आहेत. दोन्ही मस्त गारव्याला तळ्याचा भाग आहे.